उन्हाळा सुरू झाला की कैरीचं पन्हं हे रोज झालंच पाहिजे. गावाखेड्यांमध्ये सुद्धा ज्यांच्याकडे शेती आहे किंवा आंब्याचे झाडं असतात त्यांच्याकडे रोज कैरीचं पन्हं हे तयार केलं जातं. पण ती पन्हं तयार करण्याची जी पद्धत आहे थोडी वेगळी आहे. तर कैरीचं पन्हं तयार करण्याचं गावरान पद्धत काय आहे, अप्रतिम चवीचं कैरीचं पन्हं आज आपण सोप्या पद्धतीने कसं तयार करायचं ते बघणार आहोत. कैरी ही शरीरासाठी थंडावा देण्याचं काम करते, तर उन्हाळ्यामध्ये तर आवर्जून कैरीचा उपयोग आपल्या रोजच्या आहारामध्ये हा झालाच पाहिजे.
नमस्कार, Monalirecipes & lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी मोनाली रेसिपीज अँड लाईफस्टाईलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा.
कैरीचं पन्हं तयार करण्यासाठी इथे आपण घेतलेल्या आहेत कैऱ्या. तर इथे ना मी ज्या छोट्या आकाराच्या कैऱ्या असतात, गावरानी कैऱ्या म्हणतात यांना, त्या घेतलेल्या आहेत. शक्यतोवर जे पन्हं आहे किंवा लोणच्याचे प्रकार असतात ते याच कैऱ्यांनी तयार केले पाहिजे, म्हणजे त्याची जी चव असते ती छान लागते. तर इथे मी ज्या कैऱ्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतल्या. धुतल्याच्या नंतर याला ना थोडा चीक असतो जास्त प्रमाणामध्ये, तर तो चीक काढून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की गॅसवर एक अशी जाळी ठेवायची आणि जाळीवर या कैऱ्या ठेवायच्या आहेत. खेडेगावामध्ये काय असतं की चूल असते आणि चुलीमध्ये जी राखड म्हणा किंवा जो कोळसा असतो त्यामध्ये या कैऱ्या टाकतात आणि त्या व्यवस्थित एकसारख्या त्या भाजून घेतात. पण आपल्या शहरात चूल तर नाही, त्यामुळे आपल्याला असे छोटे छोटे ट्रिक्स या वापराव्या लागतात. तर मी काय केलं, गॅसवर ही जाळी आहे, जाळीवर ज्या कैऱ्या आहेत त्या व्यवस्थित आलटून पालटून मंद आचेवर त्या भाजून घ्यायच्या. म्हणजे वरतून जरी त्या थोड्या जळल्यासारख्या दिसतील पण आतमधनं त्या जळत नाही. त्यासाठीच आपल्याला काय करायचं आहे, मध्ये मध्ये कैऱ्या व्यवस्थित फिरवत राहायच्या, जेणेकरून सगळीकडनं व्यवस्थित त्या कैऱ्या भाजल्या गेल्या पाहिजे. चुलीमध्ये किंवा कोळशावर जेव्हा आपण कैऱ्या भाजतो त्यावेळेस त्याला हलका असा जळण्याचा सुगंध येतो आणि ती जी चव असते ती या पन्ह्यामध्ये खूप अप्रतिम लागते. तर त्याच पद्धतीने आपण गॅसवर या कैऱ्या व्यवस्थित एकसारख्या भाजून घेतलेल्या आहेत आणि या 3 कैऱ्या पुरल्या नसत्या पन्ह्याला, म्हणून आणखी एक कैरी मी मोठी घेतली आणि तीसुद्धा व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. कैऱ्या भाजून झाल्या की त्याला थोडं थंड करून घ्यायचं. थंड झाल्याच्यानंतर काय करायचं, त्याचं जी वरची सालं आहे ती सालं काढून घ्यायची. आता तुम्हाला जरी या ज्या कैऱ्या वरतून जळलेल्या दिसल्या तरी आतनं तुम्ही बघाल कैरी जी आहे ती अजिबातही जळलेली नाही आणि अगदी व्यवस्थित आतमधनं शिजलेली आहे. म्हणजे त्यातला जो धूर असतो ना तो धूर आतमध्ये जातो आणि ती जी चव असते ती आपल्या पन्ह्यामध्ये उतरते. तर अशा पद्धतीने आज आपण अगदी पारंपरिक गावरान पद्धतीने कैरीचं पन्हं तयार करतो आहोत. तर या पद्धतीने तुम्ही खरोखर एकदा हे पन्हं तयार करून बघा. अशा प्रकारे मी जे वरची साल आहे ती काढून घेतली आणि तुम्ही बघू शकाल अगदी अलगद अशी सालं निघालेली आहे. अजिबातही जी आपली कैरीचा गर आहे तो वेस्ट होत नाही. बरेचदा आपण जेव्हा कैऱ्या उकळतो त्यावेळेस काय होतं की त्यातला जो गर आहे तो सालीला चिटकतो आणि बरंचसं आंब्याचा जो गर आहे तो वाया जातो, पण यामध्ये असं अजिबातही होत नाही. छान वरतून साल निघालेली आहे. त्यानंतर काय करायचं, यामध्ये थोडं पाणी घालायचं या स्टेजला थोड्या कैऱ्या गरम असतात, त्यामुळे मी थोडं पाणी घालून हळूहळू त्यातला जो गर आहे कैरीमधला तो सगळा काढून घेते आहे. तर असा व्यवस्थित गर काढून घ्यायचा. गर काढण्याच्या अगोदर मी हात स्वच्छ धुवून घेतलेले होते. कैरीचं पन्हं तयार करताना शक्यतोवर गावरानी ज्या कैऱ्या असतात त्याच वापरायच्या आणि लहान कैऱ्या वापरायच्या, जेणेकरून तुम्हाला त्यातला फरक दिसून येईल. आता इथे आपल्या ज्या छोट्या कैऱ्या होत्या त्यातला अगदी व्यवस्थित गर निघालेला आहे, पण जी मोठी कैरी असते ना त्यामध्ये अशा गुठळ्या पडतात, त्याचा जो गर आहे तो व्यवस्थित असा बारीक होत नाही, म्हणजे आपल्याला फेटायची गरज पडते. पण ज्या गावरानी कैऱ्या असतात त्याला अजिबातही फेटायची गरज पडत नाही. पण इथे आपण एक कैरीची थोडी मोठी घेतल्यामुळे आपल्याला समोर थोडं रवीने फेटावं लागणार आहे. तर इथे गावरान जी कैरी असते ती कशी ओळखायची, तर रेषा असतात त्या कैरीमध्ये, तर समजायचं की ही गावरानी कैरी आहे. त्यानंतर ज्या बिया होत्या आपण थोडं पाणी घालून स्वच्छ धुवून घेतल्या आणि ते पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर इथे काही ना आपल्याला तुकडे दिसतात आहेत कैरीचे, तर आपण जी मोठी कैरी घेतलेली होती त्याचे हे तुकडे आहेत. त्याला आता आपण एकदा हाताने फोडून घ्यायचं किंवा मग रवी आहे रवीने व्यवस्थित घुसळून घ्यायचं. इथे जर आपण सगळ्या गावरानी जर कैऱ्या घेतलेल्या असत्या ना तर आपल्याला ही प्रोसेससुद्धा करायची गरज पडली नसती. तर रवीने आपण व्यवस्थित आता एकदा याला फिरवून घेऊ, जेणेकरून ज्या सगळ्या काही गुठळ्या राहिलेल्या असतील कैरीच्या गराच्या त्यासुद्धा व्यवस्थित स्मॅश होतील आणि एकसारखा आपला हा जो गर आहे तो तयार होईल. तर इथे अशा प्रकारे मी व्यवस्थित एकसारखं ढवळून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता आपल्याला 1 ते 2 फक्त यामध्ये साहित्य घालायचे आहे. तर गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे थोडं मीठ घालायचं, त्यामुळे त्याची जी चव आहे ती आणखी वाढते. कैरीच्या पन्ह्याला आणखी थोडं चटपटीत करण्यासाठी इथे मी अर्धा चमचा काळा मीठ घातला आहे. काळा मीठ घालणं अगदी ऑप्शनल आहे. त्यानंतर आपण जो गूळ वापरतो आहे तो सुद्धा आपण इथे गावरानी वापरलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल जो गावरानी गूळ आहे अगदी हाताने सहज स्मॅश होतो, अजिबातही चाकूनी म्हणा किंवा तोडायची त्याला गरज पडत नाही. तर इथे गूळ जो वापरायचं प्रमाण आहे ते आपल्या इच्छेनुसार कमी जास्त आपण करू शकतो, कारण पन्हं आपल्याला किती गोड करायचं आहे किंवा ज्या कैऱ्या आहेत त्या किती आंबट आहेत त्यावर गुळाचं जे प्रमाण आहे ते डिपेंड करेल. तर गूळ घातल्याच्या नंतर एकदा थोडं चाखून बघायचं, जर हवं असल्यास तर गूळ आपण त्यामध्ये आणखी ॲड करू शकतो. गूळ घातल्याच्या नंतर परत रवीने एकदा व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून जो कैरीचा गर आहे आणि गूळ हा व्यवस्थित एकसारखा एकजीव असा झाला पाहिजे. आज आपण जे कैरीचं पन्हं तयार केलेलं आहे हे पोळी किंवा गरम गरम पराठे तयार करायचे, त्यासोबत सर्व करायचं, त्यासोबत कांद्याची चटणी तयार करायची. अगदी उन्हाळ्याचा परफेक्ट असा बेत तयार होतो. पण जर तुम्हाला हे पन्हं प्यायचं असेल तर काय करायचं, एकतर तुम्ही याला गाळू शकता किंवा यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं तर ते थोडं पातळ होईल. अशा प्रकारे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कैरीचं पन्हं कसं तयार करायचं ते बघितलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण विलायचीचा फ्लेवर घालू शकतो किंवा पुदिन्याचे पानं बारीक कट करून घालता येईल, त्यामध्ये आणखी त्याची चव वाढेल. पण आज आपण अगदी गावरान पद्धतीने, सोप्या पद्धतीने, नॅचरल नैसर्गिक पद्धतीने कैरीचं पन्हं हे तयार केलेलं आहे. त्यामुळे यामध्ये आपण इथे कुठलाही फ्लेवर वापरलेला नाही. हे पन्हं तयार करताना यामध्ये आपण ज्या कैऱ्या भाजलेल्या आहेत त्या भाजणीचा जो सुगंध आहे तोच आपल्या या कैरीच्या पन्ह्यामध्ये येतो. त्यामुळे या पन्ह्याची जी चव आहे ती अप्रतिम लागते. तर I hope तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडल्यास प्लीज मला कमेंट्स करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. Thanks for watching. Take care.